नमस्कार मित्रांनो, सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या सर्व इतिहासप्रेमी रसिक प्रेक्षकांचे मी एका नवीन भागात स्वागत करतो. आज आपण सातपुडा पर्वतरांगाच्या उपरांगेत मेळघाटाच्या दाट जंगलात चिखलदऱ्याच्या थंड वातावरणात 3700 फूट उंचीवर वसलेल्या किल्ले गाविलगडाची सफर करणार आहोत. गवळी राजे, यादव सम्राट, खिलजी, तुघलक, बहमनी, Imadshahi, नगरची निजामशाही, मुघल, हैदराबाद निजाम, मराठे आणि इंग्रज असा इतिहासाचा दीर्घ कालपट या किल्ल्याने पाहिला आहे. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात ह्याच किल्ल्यासाठी झालेल्या निर्णायक युद्धामुळे इतिहासाला देखील कलाटणी मिळाली. निसर्ग सौंदर्य, ऐतिहासिक वैभव आणि वास्तुकलेची समृद्ध परंपरा असणारा गाविलगड हा विदर्भातील दुर्गवैशिष्ट्यांचा एक उत्तम नमुना आहे. मेळघाटाच्या गाविलगड उपरांगेतील हा वैशिष्ट्यपूर्ण डोंगर मूळ रांगेपासनं एका छोट्या दरीमुळे सुटावला आहे. चिखलदऱ्याच्या बाजूने असणाऱ्या मोकळ्या पठारावरून होणाऱ्या तोफांच्या संभाव्य हमल्याला तोंड देण्यासाठी दरीच्या अलीकडेच पठारावर नागपूरकर भोसल्यांनी परकोट बांधून या किल्ल्याची संरक्षण सिद्धता अजून वैशिष्ट्यपूर्ण आणि मजबूत केली. ह्याचबरोबर हा किल्ला एकेकाळी Imadshahi सल्तनतीची राजधानी असल्याने येथे इतरही बऱ्याच इमारती आपण पाहू शकतो. चला तर मग आता आपण गाविलगडाच्या दुर्गदर्शनाची सुरुवात करूया. चिखलदरा गावातून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर असणाऱ्या या गाविलगडापाशी एक चांगल्या दर्जाची डांबरी सडक आपल्याला घेऊन येते. येथे पुरातत्व खात्याचे 25 रुपये तिकीट काढून आपण सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत गाविलगड किल्ला पाहू शकतो. किल्ल्याच्या जवळ पोहोचताच आपल्याला हा दुहेरी तटबंदीच्या भक्कम बांधणीचा अतिशय सुंदर नजारा मछली तलावाच्या पुढेच पाहायला मिळतो आणि आपले लक्ष येथील तटबंदीवर वेधले जाते. पण हा मूळ किल्ला नसून किल्ल्याचा परकोट आहे, तो चिखलदऱ्याच्या पठाराच्या बाजूने होणारी संभाव्य आक्रमणे टाळण्यासाठी 18व्या शतकात भोसले राजकुळाद्वारे बांधण्यात आला. मित्रांनो, सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या एका नवीन भागात मी आपलं स्वागत करतो. तुम्हाला माझ्या पाठी एका बुलंद किल्ल्याचं महाद्वार दिसत असेल. आज आपण आलो आहोत विदर्भामधला अजून एक अतिशय प्रसिद्ध असा किल्ला बघायला. तो किल्ला म्हणजे किल्ले गाविलगड. विदर्भाची शान असणारा हा किल्ला कोणे एकेकाळी नागपूरच्या भोसले वंशीय राजकुळाची अतिशय महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक गणला जात असे. आज आपण या किल्ल्याची संपूर्ण सफर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा किल्ला सध्याच्या अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यामध्ये चिखलदरा गावाच्या अतिशय जवळ अस्तित्वात आहे.
येथे 392 पेक्षा जास्त एकरामध्ये पसरलेला हा किल्ला आज आपण संपूर्णपणे त्याच्या इतिहासासह अनुभवणार आहोत. त्याची सुरुवात मी या किल्ल्याच्या मछली गेट या द्वाराजवळ करतो. मछली गेट ह्या दरवाजाची रचनाच तुम्हाला दिसत असेल की दोन भव्य बुरुजांच्या पुढे पण एक छोटासा अंतर्गत बुरुज येथे बांधण्यात आलेला आहे, जेणेकरून या द्वाराचं जास्तीत जास्त चांगल्या रीतीने संरक्षण केलं जाऊ शकतं. आणि Chatrapati शिवाजी महाराजांच्या किल्ले बांधणीचं तत्व म्हणजे आक्रमणकारी जे सैन्य आहे ते आक्रमण करून येताना नेहमी त्याचा उजवा हात तटबंदीच्या बाजूने राहील, ते तत्व येथे 1738 साली जेव्हा हा परकोट भोसले यांनी बांधला, राघोजी भोसले यांच्या काळात बांधला गेला, तेव्हा त्यांनी देखील अंमलात आणलेलं. तर अशा रीतीने येथे आपण सुरुवात करून आता किल्ले दर्शनाला प्रारंभ करूया. चला मित्रांनो, आपण आज सफरीची सुरुवात करूया. मछली दरवाजा हा किल्ल्याच्या चिखलदऱ्याच्या बाजूने पहिलाच दरवाजा आहे, पण हा फारसा जुना नसून 18व्या शतकात नागपूरकर भोसल्यांच्या काळात बांधला गेला. चिखलदऱ्याच्या पठारावरून किल्ल्याच्या दिशेने तोफांचे मोर्चे लावून सोप्या रीतीने आक्रमण करता येत असे. त्यामुळे मूळ किल्ल्याच्या जवळच्या पठारावर हा परकोट भोसले राज्यकर्त्यांनी उभारला व गाविलगडाची ही कमकुवत बाजू परकोटाच्या रूपाने मजबूत केली. मछली तलावाच्या जवळ असल्याने या दरवाजाला मछली दरवाजा असे नाव मिळाले आहे. याच दरवाजाला अचलपूर दरवाजा देखील म्हणतात. दोन भक्कम बुरुजांच्या संरक्षणात हा दरवाजा बांधला असून याचे वैशिष्ट्य म्हणजे दारासमोर एक छोटेखानी तिसरा बुरुज देखील बांधून अडथळा निर्माण केला गेला आहे. त्यामुळे युद्धाच्या निर्णायक क्षणी तटाबाहेरून देखील प्रतिकार करता यावा अशी वास्तुशास्त्रींनी योजना केली होती. सोबतच हत्तींना समोरासमोर दरवाजावर धडक देताना देखील अडथळा निर्माण व्हावा असाही कदाचित हेतू या बांधणीमागे असावा. दरवाजावर कुठलेही राजचिन्ह, इतर प्रतीक किंवा कलाकुसर करण्यात आलेली नाही. पण दरवाजाची एकूणच बांधणी मराठा वास्तुशास्त्राप्रमाणे चिरेबंदी भक्कम करण्यावर लक्ष देण्यात आले आहे. आत प्रवेश करताच जुन्या दगडी बिजागरींमध्येच ASI ने लावलेल्या लोखंडी दरवाजाच्या चौकटी दिसतात व दोन तटबंद्यांच्या मधून जाणारी वाट आपल्याला गाविलगडाच्या परकोटात घेऊन जाते. पहिल्या दरवाजातून शत्रू आत शिरलाच तरीही दोन तटावरून दुतर्फा मारा करून त्याला ह्याच भागात जेर करण्याची व्यूहरचना येथे गाविलगडाच्या परकोटात केलेली दिसून येते.
मित्रांनो, आता आपण पाहत आहोत की आपण ह्या किल्ल्याच्या अंतर्गत भागात प्रवेश केला आहे. मी ह्या किल्ल्याच्या बाह्य तटबंदीवर आहे आणि ह्या बाजूला तुम्ही बघत असाल तर तुम्हाला किल्ल्याची अंतर्गत तटबंदी दिसते. तर या किल्ल्याचा प्रवेश अशा दोन तटबंद्यांच्या मधून संरक्षित रीतीने आतल्या बाजूला मार्गक्रमण करतो. हीच या किल्ल्याच्या संरक्षण सिद्धतेची साक्ष आपल्याला येथेच पटवून देते की हा किल्ला किती भक्कम रीतीने आणि किती चांगल्या रीतीने बांधून काढलेला. आता ह्या तटबंदीच्या फांजीवरून चालताना आपल्याला ह्या बाजूला चर्या देखील दिसतात आणि या चर्यांमध्ये असलेल्या अतिशय भक्कम अशा जंग्या देखील दिसतात. अशा रीतीने संरक्षणाच्या सिद्धतेने सिद्ध असलेला हा जो किल्ला आहे ह्याच्या आपण दुसऱ्या दरवाजापासून येऊन पोहोचलोय. येथे तुम्ही बघत असाल हा जो दुसरा दरवाजा आहे याला बीरभान दरवाजा असं नाव प्राप्त आहे. हा बीरभान दरवाजा येथे परत एकदा भव्य अशा गोलाकार बुरुजांच्या मध्ये लपवलेला आहे आणि त्याच्या समोर सुद्धा तटबंदीचं आवरण असल्याने बाहेरून येणाऱ्या शत्रूच्या परकीय तोफांचा गोळ्यांचा मारा ह्या किल्ल्याच्या दरवाजावर कधीही थेटपणे होत नसे. अशा रीतीने गाविलगड किल्ल्याच्या परकोटाचा हा दुसरा संरक्षण सिद्ध दरवाजा आहे. चला आता आपण येथून आत जाऊया आणि गडभ्रमंतीला सुरुवात करूया. वीरभान दरवाजामध्ये प्रवेश करण्याआधी किल्ल्याच्या वीरभान दरवाजासमोर असलेल्या तटबंदीच्या फांजीवर चढून आल्यावर आपल्याला मुख्य किल्ल्याच्या आणि परकोटाच्या मध्ये असलेल्या कीचकदरीचा नजारा पाहायला मिळतो आणि कीचकदरीच्या पलीकडे असलेल्या मुख्य दरवाजाच्या तटबंदीमधून दिसणारा दिल्ली दरवाजा आपल्याला आपली नजर निश्चितपणे छान वेधून घेतो आणि येथे परकोट का बांधला याचं निश्चितपणे कारण देखील आपल्याला समजून येते. येथून आपण पुढे पाहत राहिल्यास तटबंदीच्या शेवटी आपल्याला तेलिया बुरुजाचे दर्शन होते. येथे पुढे आपल्याला चिखलदऱ्याचा नयनरम्य परिसर देखील पाहता येऊ शकतो. किल्ल्याच्या आतील भागातील हा प्रचंड भव्य बुरुज या वीरभान दरवाजाचे रक्षण करण्यासाठी बांधण्यात आला. तटबंदीवरून खाली उतरून आल्यावर आपल्याला दिसून येते की वीरभान दरवाजाच्या समोर ह्या अतिशय सुंदर जंग्यांनी युक्त अशा भरभक्कम तटबंदीचा किती उत्तमपणे उपयोग करण्यात आलेला आहे. वीरभान दरवाजाची खासियत म्हणजे ह्याला दोन्ही बाजूनी चौकोनी बुरुजांचे संरक्षण देण्यात आलेले आहे आणि ह्याच्या उजव्या बाजूला चौकोनी बुरुजाच्या बाहेर गोलाकार बुरुज देखील बांधण्यात आलेला आहे. ही महाराष्ट्रात अतिशय दुर्मिळ अशी किल्ले बांधणीची रचना आपल्याला गाविलगडात पाहता येते. गाविलगडाच्या ह्या वीरभान दरवाजाच्या समोर असलेल्या तटबंदीमुळे येथे छोटेसे रणमंडळ देखील तयार झालेले आहे. ह्या दरवाजाला काहीही मूर्तींचे अंकन न करून केवळ 3 कमानीने युक्त अशी दरवाजाची कमान असून त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला देवड्यांची रचना केलेली पाहायला मिळते. देवड्यांच्या वरील भागात आल्यावर आपल्याला तटबंदीच्या अंतर्गत भागामध्ये तटबंदीवरून गड प्रदक्षिणा करता येते. अशा रीतीने आपण आता वीरभान दरवाजा आणि मछली दरवाजा यांचे दर्शन करून परकोटाच्या अंतर्गत भागात प्रवेश केलेला आहे. येथे पुढील दुर्गदर्शन करण्याआधी आता आपण इतिहासाच्या पानात डोकावून पाहूया. गाविलगड किल्ल्याला फारच प्राचीन इतिहास लाभलेला आहे. राजकीय इतिहासाच्याही आधी प्राचीन दंतकथांचा मागोवा घेत गेल्यास आपण महाभारत काळापर्यंत गाविलगडाच्या प्रदेशाचे संदर्भ शोधू शकतो. अज्ञातवासामध्ये असताना भीमाने कीचक राक्षसाचा याच भागात वध केला व त्याला ज्या दरीत फेकून दिले त्या दरीला कीचक दर्रा असे नाव पडले. त्याचेच पुढे चिखलदरा झाले अशी दंतकथा या भागात प्रसिद्ध आहे. त्या पुढच्या काळामध्ये मात्र किल्ल्याचा संदर्भ 9व्या 10व्या शतकातील देवगिरीच्या यादव सम्राटांच्या राजवटीमध्ये सापडतो. भिल्लम यादव सम्राट यांच्या काळात वऱ्हाड प्रांतावर यादवांची सत्ता असल्याचे उल्लेख आपल्याला मिळतात. देवगिरीचे यादव स्वतःला गोपालन करणारे व कृष्णाच्या वंशातील समजत. त्यांच्या काळात यादव वंशी गवळी समाजाचे वास्तव्य चिखलदरा भागात प्रथमच सुरू झाले. याच काळात कधीतरी गवळी लोकांनी संरक्षणासाठी पहिल्या प्रथम येथे मातीचा छोटा किल्ला बांधला. त्यामुळे या किल्ल्याचे नाव गवळीगड पडले अशी देखील एक कथा आपल्याला येथील समाजात प्रसिद्ध आढळते. इसवी सन 1260 साली महादेवराय यादव सम्राटांच्या काळात यादवांच्या महत्वाच्या सामंतापैकी म्हणजेच सरदारांपैकी एक सरदार रामदरणा हा येथे मांडलिक राजा होता. तो या भागावर एलिचपुरातून राज्य करत असल्याच्या नोंदी सापडतात. त्यामुळे गवळीगड उर्फ गाविलगडाच्या स्थापनाचे श्रेय यादव सम्राट कुळाकडे व येथील स्थानिक गोपालक गवळी समाजाकडे जाते. बांधकामाची नक्की तारीख उपलब्ध नसली तरीही 12व्या शतकात किल्ला निश्चितपणे अस्तित्वात होता हे सांगता येते. इसवी सन 1296 साली महाराष्ट्रावर परकीय इस्लामी पहिले आक्रमण याच भागातून झाले. अलादीन खिलजी याने अलिचपुरावर आक्रमण करून पहिल्याच लढाईमध्ये रामदरणा या मांडलिक राजाचा पराभव करून सरळ राजधानी देवगिरीवर चढाई केली. म्हणजेच उत्तर भारतातून बुऱ्हाणपूर मार्गे दक्षिणेत येण्याचा विंध्य पर्वत क्रॉस करून मुख्य मार्ग ह्याच भागातून जात होता हे समजून येते व त्यावर लक्ष ठेवण्यासाठी गवळीगड बांधला असला तरी त्याचा वापर करून रानातील डोंगराळ मुलखातच खिलजीला अडवण्याचे काम करण्यात गाफील राहिलेल्या यादवांना जे जमले नाही त्याचाच फायदा घेत पहिल्या आक्रमणात अलादीनने देवगिरी राजधानीलाच धडक दिली.
पुढे 1296 ते 1320 पर्यंत वऱ्हाड प्रांतावर दिल्लीच्या खिलजी सुलतानांची सत्ता होती. 1320 साली खिलजी सत्ता जाऊन तुघलकांची सत्ता सुरू झाली, पण वऱ्हाडच्या डोंगराळ जंगल भागात मात्र ती नाममात्र अस्तित्वात होती. 1347 साली तुघलकांच्या सत्तेविरुद्ध बंड पुकारून त्यांच्या फौजेतील दक्षिणेच्या सरदारांनी हसन गंगू बहमनीला आपला मुख्य निवडून दख्खनमध्ये बहामनी सुलतानशाही सत्ता स्थापली. 1422 साली याच बहामनी कुळातील नववा बहामनी सुलतान अहमद शाहवली बहमनी गादीवर आला, ज्याने 17 एप्रिल 1436 पर्यंत राज्य केले. या सुलतानाच्या कारकिर्दीत माहूरला बंड झाले असता ते मोडण्यासाठी सुलतान स्वतः वऱ्हाडामध्ये आला असल्याची नोंद आपल्याला बहमनीच्या दफ्तरात सापडते. हिजरी सन 829 म्हणजेच इसवी सन 1425 साली त्याने गाविलगडाची पुनर्बांधणी केली. त्यासाठी हा एलिचपूरमध्ये मुक्कामी होता अशा देखील नोंदी सापडतात. अशा रीतीने प्राचीन काळापासून ते 15व्या शतकाच्या मध्यावधीपर्यंत गाविलगडाचा इतिहास पाहिल्यावर आता आपण परकोटाच्या सफरीला निघूया. मित्रांनो, अजूनही आपला गाविलगडाच्या मुख्य किल्ल्यामध्ये प्रवेश झालेला नसून आपण केवळ परकोटाच्या भागामध्ये फिरत आहोत. परकोटाच्या भागात फिरताना आपल्याला ही अतिशय सुंदर अशी दुहेरी बांधणीची चिलखती तटबंदी पाहायला मिळते. 1738 किंवा 1752 ह्या काळादरम्यान राघोजी भोसले प्रथम ह्या मराठ्यांच्या सरदारांनी परकोटाची बांधणी गाविलगड किल्ल्याकरता केली. याचं महत्वाचं कारण म्हणजे चिखलदऱ्याच्या बाजूने किल्ल्याच्या समोर हा पठारी प्रदेश आहे. शत्रू येथे फौजा घेऊन येऊन लांब पल्ल्याच्या तोफांच्या साहाय्याने गाविलगडाच्या मुख्य डोंगरावर सहजी मारा करता येऊ शकत असे. त्यामुळे त्याला पायबंद घालण्यासाठी येथे परकोटाची निर्मिती करण्यात आलेली आहे. सध्या मात्र तुम्ही बघत आहात त्याप्रमाणे आतील भिंतीची अवस्था अतिशय दयनीय झालेली असून ह्या भिंतीवरच्या फांद्या आणि चर्यांची अवस्था फारच बिकट आहे. सर्वत्र भिंती ढासळलेल्या पाहता येऊ शकतात. येथे अतिशय काळजीपूर्वक यावे असे मी येथे येणाऱ्या पर्यटकांना आवाहन करीन. ट्रेक क्षितिज या गडकिल्ल्यासंबंधीच्या अतिशय उपयुक्त संकेतस्थळावर असलेल्या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे गाविलगडाच्या वायव्य कोपऱ्यात असणाऱ्या मोझारी दरवाजा या ऐतिहासिक वास्तूच्या शोधात आम्ही या दाट झाडीने वेढलेल्या निर्मनुष्य अशा भागामध्ये शिरलो. या भागात अतिशय दाट जंगल असून वन्य श्वापदांचा देखील वावर असतो. त्यामुळे येथे एकट्या दुकट्याने अजिबात येऊ नका असे मी प्रेक्षकांना आवाहन करेन. जुन्या काळी मोझारी गावातून गडावर येणारा मुख्य रस्ता येथेच परकोटापाशी येऊन मिळत असे.
आज येथे दाट झाडीत आपण बऱ्याच वास्तूंचे अवशेष पाहू शकतो, पण धोकादायक असल्यामुळे आम्ही खाली जाऊन पाहणी न करण्याचे ठरवले. दुर्ग भरारी या संकेतस्थळावर असणाऱ्या माहितीप्रमाणे समोर दिसणारी ही कमान कदाचित स्थानिक कारभारासाठी रयतेच्या कामांसाठीची सदर असण्याची शक्यता आहे. येथे तटावरून खाली जाण्यासाठी तटांतर्गत जिने देखील बांधलेले आपण पाहू शकतो, पण जवळ वाटाड्या नसल्याने व दाट झाडीची व वन्य पशूंची भीती असल्याने आम्ही येथूनच परत फिरण्याचा निर्णय घेतला. येथून पुढील स्थळदर्शनाकडे जाण्याआधी आपण परत एकदा इतिहासाचा मागोवा घेऊया. पुढील काळात 13वा बहामनी सुलतान महमूद शहा बहमनी तृतीय याच्या काळात दर्या खान उर्फ इमादुल मुल्क याची बहमनी सुलतानांचा शाही सुभेदार म्हणून वऱ्हाड प्रांतावर नेमणूक झाली. 1471 साली इमादुल मुल्क गाविलगडाचा सुभेदार झाला. फतेउल्ला इमादुल मुल्क हा मूळचा विजयनगर साम्राज्यातील बाटवला गेलेला हिंदू मनुष्य होता. वऱ्हाडचा सुभेदार खान जहान याच्या सैन्यामध्ये भरती होऊन तो कर्तबगारीने सरदार झाला. खान जहानच्या मर्जीनेच तो उच्च पदावर पोहोचला. खान जहानच्या मृत्यूनंतर बहामनी साम्राज्याचा मुख्य वजीर महमूद गवान याने फतेउल्ला दर्याखानाचे गुण पाहून त्याला इमादुल मुल्क ही पदवी देऊन वऱ्हाडचा शाही सुभेदार नेमले. महमूद गवानच्या काळामध्येच बहामनी साम्राज्याचे प्रशासकीय नियोजन करण्यात आले. त्याद्वारे त्याने इसवी सन 1473 मध्ये वऱ्हाडचे उत्तर वऱ्हाड मुख्यालय गाविलगड व दक्षिण वऱ्हाड मुख्यालय माहूरगड असे विभाजन केले. इमादुल मुल्क याला उत्तर वऱ्हाडचा मुख्य तरफदार म्हणजे सरसुभेदार नेमले. दक्षिण वऱ्हाडवर खुदाबंद खान हबशी याला मुख्य तरफदार केले. पण इमादुल मुल्क याने सर्व बहमनी दरबारामध्ये जुन्नरचा तरफदार मलिक हसन बहरी, विजापूरचा तरफदार युसुफ आदिल, गोवळकोंड्याचा कुली कुतुब यांच्यासोबत महत्वाची मनसबदारी व मानाची जागा मिळवली. पुढे बहमनी सत्तेच्या अंतर्गत राजकारणात दरबारामध्ये दख्खनी व अफाकी, अफाकी म्हणजे परदेशी, असे मुस्लिम सरदारांचे गट पडले व राजकारणे सुरू झाले. त्यात एप्रिल 1481 साली महमूद गवानचा राजकीय कट करून सुलतानाला खोटी माहिती देऊन राजद्रोहाच्या आरोपाखाली खून करण्यात आला. बहमनी सत्तेमध्ये तत्कालीन सुलतान महमद शाह तिसरा व्यसनी असल्याने त्याचे कारभारावर नियंत्रण उरले नाही. त्यातच तो दारूच्या अतिसेवनाने मरण पावला. पुढील सुलतान मेहमूद विराशाह बहमनी द्वितीय हा अवघा 12 वर्षाचा लहान शहजादा गादीवर बसवून सुलतान बनवण्यात आला. महमूद गवानला मारण्याचा कटाचा मुख्य सूत्रधार जुन्नरचा मलिक हसन बहरी हा 1482 पासनं नव्या सुलतानाचा मुख्य वजीर झाला.
28 मे 1490 साली मलिक हसन बहरी हा बहमनी साम्राज्याविरुद्ध बंड पुकारून स्वतंत्र झाला. त्याचे उदाहरण पाहून शूर व हुशार अशा इमादुल मुल्क याने देखील संधीचा फायदा घेऊन स्वतःचा उत्तर वऱ्हाड प्रांत स्वतंत्र सल्तनत घोषित केली व झपाट्याने दक्षिण वऱ्हाड प्रांत सुद्धा ताब्यात घेतला. या संयुक्त वऱ्हाड प्रांताची गाविलगड येथे राजधानीची स्थापना करून बहमनीपासून फुटून निघून स्वतःच्या स्वतंत्र इमादशाही सल्तनतीची घोषणा केली. 1490 पासून ते 1574 पर्यंत गाविलगड इमादशाही सत्तेची राजधानी राहिला. इमादशाही चे चार सुलतान गाविलगडावर राज्य करून गेले. 1562 साली चौथा इमादशाही सुलतान बुरहान इमादशहाच्या काळात तुफाल खान या सरदाराचा उदय झाला. याने कपट कारस्थाने करून बुरहान इमादशहाला नरनाळ्यात कैदे घातले, पण इमादशाही उलटण्याचा प्रयत्न केला, पण इतर राजनिष्ठ सरदारांमुळे हा प्रयत्न फसला. इमादशाहीतली या सर्व अराजकतेचा फायदा घेऊन त्यांचा प्रदेश गिळण्याच्या लालसेपोटी 1572 साली अहमदनगरच्या निजामशहाने इमादशाही प्रदेशावर हमला केला. नरनाळा किल्ला जिंकला आणि कैदी इमादशाह आणि त्याला कैदी करणारा तुफाल खान या दोघांना जिवंत ताब्यात घेतले. ही बातमी तुफाल खानाचा मुलगा समशेरुल मुल्क ह्याला समजताच बापाला वाचवायला त्याने न लढताच गाविलगड किल्ला निजाम एप्रिल 1574 साली बुरहान इमादशहा कैदेतच मरण पावला व अधिकृत रीतीने गाविलगड अहमदनगरच्या निजामाच्या ताब्यात आला. मूर्तिजा निजामशहा याने बहराम खान गिलानी याला निजामशाहीतर्फे गाविलगडाचा पहिला किल्लेदार नेमले. याच काळात उत्तर भारतामध्ये मुघलांनी आपले साम्राज्य स्थापले. सम्राट अकबराने जानेवारी 1597 मध्ये शहजादा मुराद आणि खानेखाना मिर्झा रहीम यांना वऱ्हाड प्रांतावर मुघली आक्रमणासाठी पाठवले. नगरची चांदबीबी व शहजादा मुराद यांच्यात युद्ध होऊन नगरचा पराभव झाल्याने तहामध्ये वऱ्हाड मुघलांनी मिळवला, पण नरनाळा व गाविलगड किल्ल्यासाठी मुघलांना परत अहमदनगरच्या निजामाशी युद्ध करावे लागले. 1598 साली मुघलांचा सेनापती अबुल फजल. अशा रीतीने बहमनशाही, इमादशाही, अहमदनगरची निजामशाही इथपासून ते मुघल काळापर्यंतच्या इतिहासाचे स्मरण करत करत आम्ही पुन्हा एकदा वीरभान दरवाजापाशी येण्याचे ठरवून आमचा मोर्चा तेथे वळवला. मोझारी दरवाजा परिसरातून परत येताना वाटेत एका झाडाच्या चौथऱ्यावर हल्लीच्याच काळात काही भाविकांनी येथेच सापडलेल्या प्राचीन शिवलिंगाची स्थापना केलेली पाहायला मिळाली. येथे शंकराचे पवित्र दर्शन करून आम्ही पुन्हा एकदा दुर्गभ्रमंती सुरू केली व वीरभान दरवाजापाशी परत एकदा येऊन पोहोचलो.
मित्रांनो, आपण बीरभान दरवाजा पाहिला आणि येथून तटबंदीच्या ह्या दिशेने माझ्या डाव्या हाताला आत शिरलो. तेथून अतिशय अपरिचित असा मोझारी दरवाजा देखील पाहिला. तिथून आम्ही परत आलो आणि तुम्हाला इथे माझ्या मागे इथे लादीचा रस्ता दिसत असेल, तर लादीच्या रस्त्यावरून जर तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे दूरवर असणारं ASIचं पुरातत्व खात्याचं एक छोटंसं स्थायी प्रदर्शन जे लावून ठेवलेलं असतं ते पाहायला मिळेल. तेथे या किल्ल्याची ऐतिहासिक माहिती आणि Imadshahi सत्तेची माहिती लावलेले माहिती फलक तुम्ही पाहू शकता. आणि किल्ल्याच्या मुख्य भागाकडे जाणारा रस्ता मात्र तुम्हाला येथून खाली जाताना दिसेल. तर जेव्हा तुम्ही किल्ला पाहायला याल तेव्हा बीरभान दरवाजातनं ह्या मुख्य रस्त्याकडून येथून लादीचा रस्ता न घेता ह्या पाऊलवाटेने पुढे मार्गक्रमण करत राहा. अशा रीतीने गाविलगडाच्या पहिल्या भागात आपण मछली दरवाजा, वीरभान दरवाजा व मोझारी दरवाजाचा परिसर पाहता पाहता 10व्या शतकापासून ते 16व्या शतकापर्यंतचा गाविलगडाचा इतिहास देखील अनुभवला. आता पुढील भागात आपण परकोटातून गाविलगडाच्या मुख्य भागात प्रवेश करून स्थळदर्शन करता करता मराठ्यांचा गाविलगडाच्या प्रदेशामध्ये कसा प्रवेश झाला तो अतिशय जाज्वल्य असा इतिहास जाणून घेऊया. हा भाग कसा वाटला ते आम्हाला आपल्या प्रतिक्रियांद्वारे नक्की कळवा. आपल्याला ही माहिती चांगली वाटल्यास आपल्या मित्रपरिवाराला नक्की फॉरवर्ड करा व हा विदर्भाचा आणि महाराष्ट्राचा इतिहास सर्वांना कळावा याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करून आम्हाला मदत करा. चॅनेलवर प्रथमच आल्या असल्यास महाराष्ट्राच्या इतिहासाची अधिक माहिती व किल्ल्यांच्या स्थळदर्शनासाठी आमचे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. लवकरच पुढील भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.